नमस्कार, मी Angarki Pawar, Angarki arts and क्राफ्टमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत की रांगोळी काढण्यासाठी आपण घरगुती वस्तूंपासून कसे टूल्स बनवू शकतो, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला बघा, आपल्याला रांगोळीचे टूल्स बनवण्यासाठी लागणार आहे एक व्हाईट पेपर, सेलोटेप, सीझर आणि फेविकॉलची बॉटल आणि एक प्लास्टिकचा ग्लास आणि एक खाली पेन लागणार आहे. अशा वस्तू आपल्याला रांगोळीचे टूल्स बनवण्यासाठी लागणार आहेत. आता हा व्हाईट पेपर आहे, त्याचा मी कोन बनवणार आहे, ज्या कोनमधून आपण रांगोळी टाकू शकतो, रांगोळी दुसऱ्या टूल्समध्ये भरण्यासाठी ज्याची हेल्प होऊ शकते आणि रांगोळी काढण्यासाठी पण हेल्प होऊ शकते, असा आपण हा पेपरपासून कोन बनवणार आहोत. असे खूप सारे सगळे टूल्स आपण बनवणार आहोत. त्याचा वेगवेगळ्या प्रकारे आपण कसा वापर करू शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही व्हिडिओ पूर्ण वॉच करा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा, हा पेपर मी अशा प्रकारे कट करून घेणार आहे आणि त्याचा मी कोन बनवणार आहे. आता आपण कोन रेडी केलेला आहे. त्या कोनला बघा सेलोटेप लावून आपण तो कोन फिक्स करून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून तो ओपन होणार नाही आणि त्यातून रांगोळी खाली पडणार नाही. त्याच्यासाठी आपण ते सेलोटेप लावून फिक्स करून घेणार आहोत त्या कोनला. आता ह्या कोनचा वापर बघा आपण खूप ठिकाणी करू शकतो, जसं की दुसऱ्या टूल्समध्ये रांगोळी भरण्यासाठी किंवा रांगोळी टाकण्यासाठी, असे खूप प्रकारे आपण त्याचा यूज करू शकतो. तर आपण बघा त्याचा यूज कसा करू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला पहिला कट असा एक्स्ट्रा जो आहे तो कट करून घ्यावा लागणार आहे. त्याचा जो पुढच्या साईडचा कोन आहे, टोक आहे, तो आपल्याला शिजरच्या हेल्पने कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यातून रांगोळी व्यवस्थित पडेल. त्या बघा फेविकॉलच्या बॉटलमध्ये रांगोळी भरण्यासाठी ह्या कोनचा यूज होणार आहे. बघा अशा प्रकारे मी फेविकॉलच्या बॉटलला तो कोन ठेवून त्याच्यात रांगोळी टाकणार आहे. मग ती रांगोळी त्या कोनाच्या हेल्पने फेविकॉलच्या बॉटलमध्ये जाणार आहे. अशा प्रकारे ह्या कोनचा आपण वापर करू शकतो. तसंच ह्या कोनचा वापर आपण बघा रांगोळी टाकण्यासाठी करू शकतो. एकदम सुंदर अशी रांगोळी टाकली जाते. अशा प्रकारे रांगोळी टाकण्यासाठी पण आपण ह्या कोनचा वापर करणार आहोत, पेपर कोनचा वापर करणार आहोत.
आता बघा, तसंच ह्या कोनचा वापर आपण हा पेनाच्या ह्याच्यात पेनामध्ये पण सुद्धा रांगोळी भरण्यासाठी करू शकतो. पेनामध्ये रांगोळी भरणं खूप डिफिकल्ट होऊन जातं, कारण ते छोटासा पेन असतो, त्याची साईज खूप छोटी असते. त्याच्यासाठी आपण पेपर कोनचा वापर करू शकतो. आणि मग त्या पेनचा वापर आपण बघा अशी रांगोळीचे छोटे छोटे डॉट टाकण्यासाठी किंवा अशी लाईन काढणं, रांगोळीची लाईन काढण्यासाठी या पेनाचा आपण वापर करणार आहोत. अशा प्रकारे पेनाचा आपण वापर करणार आहोत रांगोळी टाकण्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे आपण छोटे छोटे डिझाईन काढण्यासाठी सुद्धा पेनाचा वापर करू शकतो. आता नंतर आपण घेणार आहोत प्लास्टिकचा ग्लास. प्लास्टिकचा ग्लास सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतो. त्या प्लास्टिकच्या ग्लासला सुईच्या हेल्पने छोटे छोटे होल पाडून घ्यायचे आहेत, असे छोटे छोटे डॉट द्यायचे आहेत आणि मग तो आपण रांगोळी टाकण्यासाठी त्या ग्लासचा यूज करणार आहे. तो कशा प्रकारे करणार आहे तोही पुढे बघा. आता बघा, ह्याच्यात आपण रांगोळी घेतलेली आहे. आता आपण रांगोळी स्प्रेड करण्यासाठी ह्याचा वापर करू शकतो. ह्याच्या अगोदर मी रांगोळी स्प्रेड करण्यासाठी चहाच्या गाळणीचा यूज करायचे, पण आता मला हा टूल सापडला आहे की प्लास्टिकच्या ग्लासला सुईच्या हेल्पने छोटे छोटे डॉट्स करून आपण ते असं रांगोळी स्प्रेड करण्यासाठी त्याचा यूज करू शकतो. म्हणजे चहाच्या गाळणीचा यूज करण्याची गरज पडणार नाही. अशा प्रकारे ग्लासापासून मी हा टूल्स तयार केलेला आहे आणि मग त्याच्यावर बघा आपण फिंगरच्या हेल्पने कोणतीही डिझाईन काढू शकतो अशा प्रकारे. आता बघा, ज्या फेविकॉलच्या बॉटलमध्ये आपण रांगोळी भरून घेतलेली होती त्या फेविकॉलच्या बॉटलने सुद्धा आपण रांगोळी काढू शकतो. बघा, त्याच्यासाठी त्या फेविकॉलच्या बॉटलवरून सीजरच्या हेल्पने छोटासा असा होल करून घेतलेला आहे मी. आता बघा, त्या फेविकॉलच्या बॉटलने मी रांगोळी टाकते. बघा किती छान रांगोळी पडत आहे फेविकॉलच्या बॉटलने. अशा प्रकारे आपण घरगुती वस्तूंपासून टूल्स बनवू शकतो. मार्केटला अवेलेबल नसतील, तरीसुद्धा आपण घरगुती वस्तूंपासून असे टूल्स बनवू शकतो ज्याच्याने आपण रांगोळी काढू शकतो. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तुम्हाला माझ्या टूल्सच्या आयडिया कशा वाटल्या, टूल्सच्या आयडिया आवडल्या का, नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद.